हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Dipa Anuved चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मी आलेले आहे शॉपमध्ये आणि लवकरच आलेले आहे. आजचा दिवस आहे पाडव्याचा. तर आमच्या शॉपमध्ये म्हणजे दुसरा आता नवीन शॉप चालू केलेला आहे, त्या शॉपची आहे आज पूजा आणि त्यासाठी मी आज आलेले आहे लवकर. तर चला म्हणलं तुमच्याबरोबर थोडंसं शूट करूया, शेअर करूया. तर पूजेची सर्व साहित्य वगैरे मी सर्व तयारी करून घरून घेऊन आलेले आहे. आणि आता इथं पहा पूजा मांडलेली आहे, पूजा वगैरे सर्व झालेलं आहे. इथं काका आता निघालेले आहेत, काकांची पूजा चाललेली आहे. 2-3 तास तर पूजा चाललेली होती, सर्व काही झालेलं आहे. आणि हे आहे आता नवीन शॉप. आता ह्या शॉपमध्ये त्या शॉपमधील पूर्ण सर्व माल इकडं शिफ्ट करायचा आहे. तर चला मी तुम्हाला असंच वरवर व्हिडिओ टाकत जाईल, कधी शिफ्ट केले काय केले. आता पूर्ण फर्निचरसहित शिफ्ट करायचे आहे.
आणि ते काय करायचं ना सामान त्यातलं? हा,
आज तर पूजेचं एक मोठं काम झालेलं आहे. सर्वप्रथम तर शॉपमध्ये पूजाच घालून घेतलेली आहे.
तुम्हाला द्यायचं का ती?
त्यानंतर आता हळूहळू पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. आणि पूर्ण मालासहित असलेले शॉप जे फर्निचरसहित दुसरीकडे शिफ्ट करायचे म्हणजे खूप मोठा टास्क आहे. आणि हे आता बऱ्याच तुम्हाला आता सर्व काही मी तुमच्याबरोबर शेअर करेन, शूट करून जसं मला होईल तसे व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेल. आता सध्या तर शॉप पूजा सर्वप्रथम घालून घेतलेली आहे. आता पूर्ण जुन्या शॉपमधील आपल्याला सर्वप्रथम फर्निचर काढून घ्यायचे आहे आणि पूर्ण फर्निचर इथे लावून घ्यायचे आहे. आणि पूर्ण फर्निचर इथे लावून घेतल्यानंतर तो जो माल आहे, आपण बॉक्स भरलेले आहेत मालाचे, ते सर्व माल आपला लावून घ्यायचा आहे. आणि आता बराच वेळ जाणार आहे. तर जसं मला जमेल तसं मी शूट करून तुम्हाला शेअर करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये सांगा शॉप कसे वाटले ते, आणि शॉपमध्ये काय काय गिफ्ट आयटम आहेत, काय काय खेळणी वगैरे आहेत ते सर्व मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि सर्व हे दिवाळीतच लगबग आलेले आहे, सर्व कार्यक्रमाची पूर्ण सणाची आणि ह्या कामाची पण बाकीची कामं सर्व एकत्रच आलेले आहेत. आणि दिवाळीमुळे तर कोणतेही आपल्या घरातली दुसरी साईडची भरपूर कामं असतात, त्यामुळे ह्या एक्स्ट्राच्या कामाला काही जमतच नाही. तरी पण त्यातून सर्व काही ॲडजस्ट केलेलं आहे. आणि आपली साधी सिंपलच पूजा घातलेली आहे. असं सर्व काही असं मोठं थाटमाट काही नव्हता, साधी सिंपलच पूजा आहे आपली घरगुती. तर हा इथं झालेली आहे आता पूर्ण पूजा आणि आता उद्यापासून सुरुवात करायची आहे शिफ्ट करण्यासाठी.
आणि त्यानंतर इथं घरातलीही कामं खूप अशा भरपूर आलेली होती. आता घरातलं म्हणजे तर दिवाळीच्या अगोदर काही कपड्यांची कपाटातली आवरावरी होती, तेही मी काढलेले आहे. कारण जुनी कपडे जे वापरत नाहीत तेही कपडे मी कपाटातून काढलेले आहेत. आणि व्यवस्थित जे वापरण्यात आहेत कपडे तीच कपडे मी अशी व्यवस्थित घड्या घालून व्यवस्थित प्रत्येकाच्या कप्प्यामध्ये जिथल्या तिथं ठेवलेले आहेत. आणि कपडे म्हणजे तर खूप मोठं हे आहे, कारण एका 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 एकाची इतकी कपडे आहेत की एक एक कप्पा पूर्ण गच्च भरतो आहे. आणि एवढ्या मोठ्या सगळ्या कपड्यांचा ढिगारा आहे. या कपड्यांचं पूर्ण घड्या घालून व्यवस्थित अशी मला प्रत्येकाच्या कप्प्यामध्ये ठेवायचे आहेत. तर ह्यासाठी मला बराच वेळ गेलेला आहे. इथं मी थोडंसं शेअर केलेलं आहे, पण असे पूर्ण घड्या वगैरे घालून व्यवस्थित सगळे ठेवलेले आहेत. आणि नेहमी तर असंच करावे की जे वापरण्यायोग्य कपडे आहेत तेवढेच आपल्या रोजच्या डेलीच्या कपाटामध्ये ठेवावे. जास्त अडचणी पसारा किंवा असं न वापरण्यात येणारे कपडे तर ठेवले तर आपल्याला वापरणारे कपडेसुद्धा आपण सापडत नाहीत पटकन. त्यासाठी मी असं सर्व काढलेले आहेत. आणि इथं आहे पाडव्याचं सायकलीचं पूजन, गाड्यांचं पूजन बघा कसं चाललेलं आहे. हे पण थोडंसं शेअर केलेलं आहे त्या दिवशीचं, पाडव्या दिवशीचं. सर्व गाड्या सायकली स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पूजा वगैरे केलेली आहे. आणि वर्षातून 1 ते 2 वेळाच गाड्यांची व सायकलींची पूजा होते, त्यामुळे ती आवर्जून करावी व केली जाते आमच्यातही. आणि आम्ही तर अशीच करतो. फुलं वगैरे ठेवून साखर वगैरे उदबत्ती ओवाळून धुवून घेतल्यानंतर
छोटू, छोटू, सायकल लाव. छोटू, सायकल लाव इकडे.
त्यानंतर आम्ही आलेलो ह्या दिवशी शेतामध्ये आणि लवकर आलेलो होतो सकाळी 6च्या अगोदर, कारण असे त्या दिवशी लाईट लवकर होते आणि आम्हाला लिक्विड सोडायचे होते सकाळचं. आणि तुम्ही पाहताच चाल किती असं दैवार वगैरे पडलेलं आहे सर्व सगळीकडे. आणि आता ह्या बॅलरमध्ये औषध कालवून सर्व सोडायचे आहे. आणि ह्या बॅग पाहता असाल तर ह्या 6000च्या बॅग आहेत, एवढ्या छोट्याशा दोन ह्या आता सोडायच्या आहेत. आणि अशी आपले आणि अशी असतात ही डाळिंबीची औषधं, जी की आता नेहमी सोडावीच लागतात. आणि सकाळचं वातावरण तर खूप फ्रेश आहे रानामध्ये, एकदम छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते. आणि व्हिडिओ कसा वाटला ते लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी.